जनतेच्या हितासाठी नेहमी तत्पर जनसेवा न्यूज. सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट फक्त जनसेवा न्यूजवर. तालुक्यातील ग्रामपंचायत कोंडेखल, ता. सावली, जिल्हा चंद्रपूर येथील सुरेश कन्नमवार, मुख्य संपादक एस के चोवीस तास तथा सामाजिक कार्यकर्ता यांनी दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न उल्लंघन करून ग्रामपंचायत पदाधिकारी पदाचा गैरवापर करून शासनाची फसवणूक केल्याबाबत तक्रार अर्ज दाखल केलेला होता. परंतु एक महिना लोटून सुद्धा कुठल्याही प्रकारची चौकशी न करून, लेखी बयान न घेता अहवाल सादर करण्यात आले नाही. सुरेश कन्नमवार यांनी पंचायत समिती सावली येथे प्रत्यक्ष विस्तार अधिकारी राजू परसवार यांना माहिती विचारले असता ते प्रकरण विस्तार अधिकारी संजीव देवतळे यांच्याकडे आहे असे सांगितले. संजीव देवतळे यांना विचारले असता उडवाउडवीचे उत्तर दिले. गटविकास अधिकारी मुक्तेश्वर कोमलवार यांच्या कक्षात जाऊन माहिती दिली असता दोन्ही विस्तार अधिकारी यांना बोलावले असता राजू परसवार यांनी काम आहे म्हणून कक्षात न येता बाहेर निघून गेले. गट विकास अधिकारी मुक्तेश्वर कोमलवार यांनी देवतडे यांना आठ दिवसात निकाल मार्गी लावण्याचे सांगितले. परंतु दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस ते आज तागायत म्हणजेच दिनांक अठरा एक दोन हजार पंचवीस चार महिने लोटूनही कसल्याही प्रकारची दखल घेण्यात आलेली नाही. यावरून असे निदर्शनास येते की श्री संजीव देवतडे व राजू परसवार विस्तार अधिकारी पंचायत आणि श्री मुक्तेश्वर कोमलवार गट विकास अधिकारी पंचायत समिती सावली यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून ग्रामपंचायतमधील गंभीर गैरव्यवहाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहेत. ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या तरतुदीचे उल्लंघन करून ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी शासनाच्या निधीचा गैरवापर करून मग शासनाची फसवणूक केल्याची तक्रार देऊन सुद्धा चार ते पाच महिने संबंधित अधिकारी यांनी याबाबत योग्य चौकशी करण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ केली आहे. त्यांच्या निष्क्रिय वर्तनामुळे शासकीय कामकाजात विलंब होत आहे. तालुक्यातील दोन्ही विस्तार अधिकारी हे नेहमी दुर्लक्ष करत असतात अशी चर्चा सुरू आहे. यांच्या विरुद्ध दप्तर दिरंगाई शिस्तभंगाची महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी नुसार गंभीर गैरव्यवहाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यामुळे पंचायत समिती सावलीचे विस्तार अधिकारी श्री संजीव देवतडे व राजू परसवार आणि श्री मुक्तेश्वर कोमलवार गट विकास अधिकारी पंचायत समिती सावली यांच्यावर कारवाई करण्यासाठी मा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद चंद्रपूर यांच्याकडे सुरेश कन्नमवार यांनी तक्रार केली आहे. Bureau Report, जनसेवा न्यूज, उमेश गोलेपल्लीवार, सावली, चंद्र.